भारतामध्ये युवा दिन कोणत्या तारखेला साजरा होतो माहिती आहे? युवक दिवस, युवा दिन, युथ डे वर्षातून दोनदा साजरा होतो. एकदा भारतामध्ये नॅशनल लेवलचा युवा दिन बारा जानेवारीला आणि जागतिक युवा दिन बारा ऑगस्टला साजरा होतो. तर बारा जानेवारीला का साजरा होतो इंडियामध्ये माहिती आहे काय? स्वामी विवेकानंदांची जयंती आहे. स्वामी विवेकानंद हे फक्त चाळीस वर्ष जीवन जगले, परंतु त्यांनी जे काही अनमोल विचार मागे ठेवले आहे ते अनंत काळ येणाऱ्या नवीन पिढ्यातील युवकांना सतत प्रेरणा देत राहतील, नवीन पिढ्यातील युवकांना, विद्यार्थ्यांना सतत प्रेरणा देत राहतील असे अनमोल विचार आहेत. त्यातील काही विचार मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करू इच्छितो. पहिली गोष्ट तर ही सांगितली, जे आता मी तुम्हाला सांगितलं समृद्ध विचार, तर पहिली गोष्ट अशी आहे की तुमचे विचारच तुम्हाला घडवितात. तुम्ही तुमच्या मनामध्ये कसे विचार करतात, त्या विचारांना कसं कृतीत आणतात, आचरणात आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे किंवा त्यावर तुमचं जीवन अवलंबून आहे. त्यामुळे नेहमी चांगले विचार आत्मसात करा आणि त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा. विवेकानंदांचा एक स्लोगन आहे युवकांसाठी, arise, awake and stop not till the goal is reach. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचं ध्येय गाठत नाही. अथक परिश्रम करा, मेहनत करा आणि आपलं लक्ष हासिल करा. विवेकानंदांनी हे पण सांगितलं, हे विश्व एक व्यायामशाळा आहे आणि आपण सर्व येथे व्यायाम करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्या सांगण्याचा अर्थ असा नाही की आपणा सर्वांना मल्ल व्हायचं. त्यांच्या सांगण्याचा व्यापक अर्थ असा आहे, आपल्याला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे. व शारीरिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी जिमलाच गेलं पाहिजे किंवा व्यायामशाळेतच गेलं पाहिजे असं काही नाही. ज्यांची परिस्थिती उत्तम असेल जाऊ शकता, नो प्रॉब्लेम. परंतु सर्वसामान्यांना परवडेल असं सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या शारीरिक श्रम करण्याची संधी आहे त्या संधीचं सोनं करायचं आहे, अंग झोकून काम करायचं आहे. आज महाराष्ट्र बदनाम होतो आहे की मराठी माणूस काम करत नाही, मराठी माणूस काम चुकार आहे, मराठी माणूस पाट्या टाकण्याचं काम करतो, म्हणजे सांगितलं तेवढंच काम करतो. हा जर कलंक महाराष्ट्रावरचा फोडायचा असेल तर अंग झोकून काम करायची सवय लावा, पडेल ते काम करायची सवय लावा.
आणि आजकाल काय झालं की प्रत्येक घरामध्ये एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगी असते, खूप लाडात वाढलेले असतात, काम करण्याची सवय नसते किंवा काम करण्याची लाज वाटते. त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो, तुम्हाला नसेल काम करायचं नका करू, पण तो एक गोष्ट लक्षात ठेवा, कोविड सारख्या महामारीपासून तुम्हाला जर तुमचा स्वतःचा बचाव करायचा असेल, तुम्हाला निरोगी राहायचं असेल, शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर उठलं पाहिजे. जॉगिंग करा, रनिंग करा, स्विमिंग करा, सायकलिंग करा, योगासनं करा, प्राणायाम करा, व्यायाम करा, मैदानी खेळ खेळा, मोबाईलवरचे नव्हे. त्यातून तुमच्या शारीरिकदृष्ट्या सक्षम होतील. आणि दिवसातून एवढा व्यायाम झाला पाहिजे की एकदा तरी शरीरातून घाम निथळला पाहिजे. एवढे श्रम आपल्या प्रत्येकाकडून झाले पाहिजे, रोज झाले पाहिजे. आलं लक्षात? दिवसातून एकदा तरी घाम निथळेल एवढे शारीरिक श्रम आपले झाले पाहिजे. त्यासाठी किती व्यायाम करायचा, काय करायचं ते तुम्ही ठरवा, पण निश्चित ध्येय ठरवा की दिवसातून एकदा तरी घाम निथळला पाहिजे. त्यातून तुमच्या शारीरिक क्षमता विकसित होतील. दुसरी गोष्ट, मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपल्या आपल्या मनावरती, आपल्या इंद्रियांवरती आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या विकारांवरती ताबा असला पाहिजे. विकार कोणते थोडक्यात सांगतो. काम, कामना, इच्छा, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, द्वेष, आळस, नैराश्य, उदासी यांना मनातून हद्दपार करा. नेहमी आनंदी राहा, उत्साही राहा, कार्यतत्पर राहा, स्वतःला चांगल्या कामामध्ये व्यस्त ठेवा, चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. ईश्वराने आपल्या सर्वांना उदंड आयुष्य दिलेलं आहे, परंतु या संपूर्ण आयुष्यातला फक्त एकच क्षण आपल्या हातात आहे. गेला तो भूतकाळ इतिहास जमा झाला, येणारा भविष्यकाळ आपल्याला माहिती नाही. मग हा वर्तमानातला प्रत्येक क्षण तुम्ही कसा जगतात, कसा विचार करतात, त्या विचाराला कसं कृतीत आणतात, आचरणात आणतात, त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. म्हणून सांगणं नेहमी एवढंच आहे की नेहमी चांगले विचार आत्मसात करा, त्या विचारांना कृतीत आणा, आचरणात आणा, त्यातून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. तिसरी गोष्ट, बौद्धिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीच आपण बालपणापासून शिक्षण घेत आहात. मग हे शिक्षण घेत असताना विवेकानंदांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस शिक्षक आपल्याला वर्गात शिकवतात त्यावेळेस एकाग्र चित्ताने शिक्षक काय शिकवतायत ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यावेळेस तुमचं पूर्ण लक्ष त्या शिकवण्याकडे असलं पाहिजे. त्यावेळेस मनामध्ये इतर विचार येता कामा नये.
शिक्षक काय शिकवतात त्याचं व्हिज्युअलायझेशन मनामध्ये झालं पाहिजे, त्याचं चित्र मनामध्ये उभं असलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही एकाग्र चित्ताने अभ्यास कराल तर तुम्ही ज्ञानी व्हाल. कारण विवेकानंदांनी सांगितलं आहे एकाग्र चित्ततेचा वेगळा अर्थ नाही, सॉरी विवेकानंदांनी सांगितलं आहे जो व्यक्ती ज्ञानी असतो त्याचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे तो एकाग्र चित्त असतो. आणि एकाग्रचित्ततेची वेगळी व्याख्या नाही, एकाग्रचित्ततेची व्याख्या एवढीच आहे की एका वेळेस मनामध्ये एकाच कामाविषयी विचार चालू असणं, त्यावेळेस इतर विचार बंद झालेले असले पाहिजे आपल्या मनामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही एकाग्रचित्ताने तुम्ही समजून घ्याल तर तुम्ही निश्चितच ज्ञानी व्हाल. ज्यावेळेस तुम्ही एखादं पुस्तक वाचत असाल तेव्हा ते वाक्य वाचत असताना त्या वाक्याचा अर्थ आपल्या मनामध्ये शिरला पाहिजे, त्या वाक्याचा वाक्याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही जर व्हिज्युअलाइज कराल, समजून घ्याल तर निश्चितच तुम्ही ज्ञानी व्हाल. तर अशा पद्धतीने जेव्हा या भारतातील प्रत्येक युवक, प्रत्येक युवती शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम होतील तेव्हाच खऱ्या अर्थाने विवेकानंदांचे युवकांबद्दलचे जे स्वप्न आहे ते साकार होतील आणि तेव्हाच भारत आत्मनिर्भर होऊ शकेल आणि भारताला विश्वराष्ट्र बनण्याची संधी उपलब्ध होईल. धन्यवाद.